नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचे मुख्य संपादक तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचे संपादक. आज आपण जरा विशेष मुद्द्याला हात घालणार आहोत, तो म्हणजे भाजपाचा जो अहंकार होता, नरेंद्र मोदीचा जो अहंकार होता, तो अहंकार कसा संपला, कशा पद्धतीने संपला आणि कुणाच्या अहंकारामुळे संपला हे आपण पाहणार आहोत. रावण त्याच्या अहंकारामुळे संपला आणि नरेंद्र मोदी आणि अमित शहा त्यांच्या अहंकारानं संपले. जो 400 पारचा नारा द्यायचा तो भारतातल्या जनतेला वेड्यात काढण्यासाठी हा नारा द्यायचा असा संकल्प त्यांनी केला आणि भारतातल्या जनतेला वेड्यात काढण्यासाठी त्यांनी आम्ही 400 पार करणार हे ठरवून त्यांनी अफवा या देशामध्ये सोडली. हेतू असा होता की त्यांना राज्यघटना बदलायची होती आणि म्हणून त्यांनी 400 पारचा नारा दिला होता. अनंत हेगडेवारने स्पष्ट सांगितलं होतं की 400 जागा जर या देशामध्ये भाजपाच्या आल्या तर आम्ही भारताची राज्यघटना बदलणार आहोत. आणि म्हणून त्यांनी पूर्ण देशातल्या जनतेला वेड्यात काढण्यासाठी प्रत्येक ठिकाणी आम्ही 400 पार करणार, 400 पार करणार, 400 पार करणार अशा पद्धतीनं त्यांनी जनतेमध्ये प्रचार केला. खरं म्हणलं तर भाजपाला किती राज्यांनी नाकारलं या देशामध्ये, तर 12 राज्यामध्ये त्यांनी त्यांचा सुपडा साफ झालेला आहे. त्यांना एकाही जागेवर विजय मिळवता आला नाही 12 राज्यामध्ये. मग त्याच्यात पंजाब असेल, मणिपूर असेल, मेघालय असेल, नागालँड असेल, सिक्कीम असेल, अशा विविध राज्यामध्ये त्यांना आपलं खातं सुद्धा उघडता आलं नाही. आणि जो त्यांचा विश्वास होता की उत्तर प्रदेश ही देशामध्ये सर्वात मोठं राज्य, 80 जागा त्या ठिकाणी, त्यांनी 71-72 जागा 2019ला उत्तर प्रदेशामध्ये जिंकल्या होत्या आणि त्या जागेच्या ताकदीवर आणि महाराष्ट्रातील 41 जागा त्यांनी 2019ला जिंकल्या होत्या. त्या महाराष्ट्राच्या आणि उत्तर प्रदेशाच्या आयत्या ताकदीवर ते रिगोट्या ओढत होते आणि म्हणत होते, आम्ही 75 पर्यंत जागा यूपीमध्ये जिंकू आणि 45 जागा महाराष्ट्रामध्ये जिंकू. पण यांनी केलेला हुकुमशाही कारभार जनतेला मान्य झाला नाही. जनतेने विचार केला की यांचं धर्मावरचा जो प्रचार आहे ते आम्हाला मान्य नाही. जात आणि धर्म हे पोटाचा प्रश्न सोडवत नाही. आणि काँग्रेसचे राहुल गांधी तरुण पिढीच्या 30 लाख नोकऱ्या भरण्याच्या भाषा बोलतात. गृहलक्ष्मीच्या माध्यमातून घरातल्या महिलेला वर्षाला 1 लाख रुपये देण्याचा संकल्प राहुल गांधींनी केला होता. तरुण पोरांना सुद्धा वर्षाला 1 लाख रुपये देण्याचा संकल्प राहुल गांधींनी केला होता. आणि हे विकासाचे मुद्दे, देशाला पुढे नेण्याचे मुद्दे या देशातल्या जनतेने मान्य केले. आणि म्हणून इंडिया आघाडीला भरभरून साथ दिली. थोड्याफार फरकानं जागा कमी पडल्या आणि हा स्वाभिमान ठेवून काँग्रेसचे मल्लिकार्जुन खरगे म्हणाले, आम्ही विरोधी बाकावर बसणार, कारण आमच्याकडे तेवढ्या पुरेशा जागा नाही. हा स्वाभिमान आहे. आणि इकडे नरेंद्र मोदीच्या जागा कमी आहेत, भाजपाच्या जागा कमी आहेत. अवघ्या 240 जागा. 2019ला भाजपाच्या 303 जागा होत्या, 2024ला 63 जागा कमी झाल्या. बहुमताचा आकडा नसताना आता नितीश कुमार, ज्या अमित शहानं नितीश कुमारचा पक्ष फोडण्याचा प्रयत्न केला, नितीश कुमारला बर्बाद करण्याचा प्रयत्न केला, ज्या चंद्रबाबू नायडूंना परेशान केलं होतं अमित शहाने, चंद्रबाबू नायडूचा नामो निशान कट करायचं, त्यांचा पक्ष संपुष्टात आणायचा, एवढा मोठा संकल्प अमित शहानी चंद्रबाबू नायडूंच्या माध्यमातून केला. त्यांचं कामच असं होतं की फोडा, झोडा आणि राज्य करा. ही इंग्रजाची नीती भाजपानं पूर्ण अंमलबजावणीमध्ये आणली होती. हुकुमशाह झाले होते आणि ही हुकुमशाही देशातल्या कुठल्याही एका मतदाराला सुद्धा मान्य झालेली नाही. इंग्रजांनी 175 वर्ष राज्य केलं आणि नरेंद्र मोदीनं तशाच हुकुमशाहीचं 10 वर्ष राज्य केलं. हुकुमशाही आता मान्य नाही. आज नरेंद्र मोदीला नितीश कुमारच्या आणि चंद्रबाबू नायडूंच्या पाया पडायची वेळ आली, पण हे दोघं कधी यांना सोडून जातील पता नाही, कारण या दोघांच्या मनात अमित शहाचा आणि नरेंद्र मोदीचा सुद्धा राग आहे. नरेंद्र मोदी सुद्धा चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमारच्या विरोधात, कट्टर विरोधात बोललेले आहेत. हा फक्त नितीश कुमारचा आणि चंद्रबाबू नायडूंचा स्वाभिमान जागा व्हावा एवढीच वेळ येण्यासाठी थोडा वेळ जाईल. ज्या दिवशी स्वाभिमान जागा होईल त्या दिवशी हे अचानक बाहेर पडतील आणि सरकार निश्चित पडेल. राहुल गांधींचं सरकार येणार, काँग्रेसचं सरकार येणार. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. कारण पलटूराम नितीश कुमार स्वतः तेजस्वी यादव त्यांचे पुतणे म्हणतात, मेरे चाचू के ऊपर भरोसा रखते हो क्या? मेरे चाचू कितने दिन किसके साथ रहेंगे ये मुझे भी पता नहीं है. जो मेरा हो नहीं सका वो आपका कैसा हो जाएगा? नितीश कुमार, तेजस्वी यादव त्यांचे पुतणे म्हणतात. कारण नितीश कुमार कुणासोबतच राहत नाहीत, ते त्यांचा फायदा, माझं राज्य, माझे मतदार, कुणकडही जाईन पण माझ्या राज्याचा फायदा करेन, ही भावना नितीश कुमारांची आहे.
आज नरेंद्र मोदी दात पडलेला वाघ झालाय. त्याला मांस खायचं होतं वाघाला, पण दातच पाडून टाकले या देशातल्या मतदारांनी. आता तोंडात दात नाहीत वाघाच्या, मांस तर खायचंय. आणि खात असताना सुद्धा दोन मालकाला, चार मालकाला विचारायचंय, मालकाचा विचार घ्यायचा आहे आणि मग खायचंय. आणि ते किती खायचंय हे सुद्धा मालक सांगणार आहेत. अशी परिस्थिती हुकुमशाही करणाऱ्या त्या वाघावर आली. वाघ आता शिळी झालाय आणि या चार मालकाच्या कंट्रोलमध्ये राहून या देशाचा कारभार चालवण्याचं काम आता त्या वाघाला करायचं आहे. बघूया ही वाघ किती दिवस, किती महिने हे सरकार चालवतोय ते. कारण आता 2019 ते 2024च्या कालावधीमध्ये जे हुकुमशाही केली होती ती हुकुमशाही 303 खासदाराच्या ताकदीवर होती. आता ही ताकद संपुष्टात आली. 240 खासदार आणि लोकांच्या पाठिंब्यावर बनलेले हे सरकार लोकांच्या दुसऱ्यांच्या खासदारांच्या मनावर चालणार आहे आणि दुसऱ्यांचे खासदार मनावर राज्य करू देत नसतात. आताच नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू महत्वाचे खाते मागतात. नुसते खातेच नाही तर महत्वाचे पद सुद्धा मागतात. म्हणजे आताच वाघाला आरे आणण्याचं काम केलंय आणि ही वाघ खूप दिवस या खुर्चीवर राहणार नाही. ही वाघ खूप झालं तर 3, 4 ते 5 महिने, जास्तीत जास्त 6 महिने या पदावर राहील. या वाघाला निश्चितच जंगलात सोडावं लागेल, कारण त्याला त्या जंगलातून बळजबरीने मला या ठिकाणी आणलं असं ती वाघ म्हणत आहे. मुझे गंगा माँ ने बुलाया है, मैं नहीं आता था, मुझे लेके आया है, इसलिए गंगा माँ ने मुझे पेट में लिया है. तुमची लायकी संपली, तुम्हाला 1.5 लाख मताची आघाडी आहे आणि तुमचे विरोधी पक्षाचे नेते राहुल गांधी यांना एका ठिकाणी 4 लाखाची आघाडी आहे, दुसऱ्या ठिकाणी 3, 3.5 लाखाची, 2 लाखाची आघाडी आहे.
म्हणजे लोकांमध्ये राहुल गांधींची प्रतिमा तुमच्यापेक्षा चांगली आहे हे जनतेने दाखवून दिलं. तुम्ही खरं म्हणलं तर स्वइच्छेनं राजीनामा दिला पाहिजे. या पराजित झालेल्या भाजपाची स्वतः तुम्ही जबाबदारी घ्यावी आणि आपली जबाबदारी म्हणून तुम्ही राजीनामा दिला पाहिजे. खरं तुम्ही सरकार नाही स्थापन केलं पाहिजे, कारण तुमचा वाढता अंक कमी झाला. तुम्ही 400 पारचा नारा दिला होता, तुम्ही 300 पार नाही 250 पार करू शकला नाही. याचा अर्थ तुम्हाला जनतेनं नाकारलंय आणि या नाकारलेल्या जनतेच्या पुढं पुन्हा बळजबरीनं मी किती लोकप्रिय आहे म्हणून जाण्याचं स्वप्न तुमचं भंग झालेलं आहे. आता बळजबरीनं तोंडावर हसू न येता बळना हसत हसत जनते पुढे जायचं बंद करा आणि स्वाभिमानाने मी 303 जागा निवडून आणलेला भारताचा पंतप्रधान 303च्या पुढे जाऊ शकलो नाही, ही माझी नैतिक जबाबदारी, मी हारलेलो आहे आणि म्हणून 240वरच मी अडकलोय. हे पराजय माझ्या जिवारी लागला आणि म्हणून मी या पदाचा राजीनामा दिला असं लोकाला वाटावं एवढं करा, इतिहासात नोंद होईल चांगली. चिटकून बसू नका, तुमच्या चिटकून बसण्यानं काही होणार नाही, कारण आता सत्ता इतर पक्षाच्या तुमच्या सोबत असणाऱ्या खासदाराच्या ताब्यात आहे, तुमच्या ताब्यात नाही. आणि म्हणून तुम्ही स्वतःचे निर्णय देशहितासाठी घेऊ शकत नाहीत. स्वतःचे निर्णय तुम्ही दिलेले अभिवचन पूर्ण करण्यासाठी घेऊ शकत नाहीत. हे सगळं तुम्हाला मान्य करावं लागेल आणि तुम्ही आत्मपरीक्षण करावं लागेल. तुम्ही आत्मपरीक्षण कराल आणि सत्तेमधून पाय उतार व्हाल, हीच आज भारताच्या जनतेचं मत आहे. नैतिक जबाबदारी स्वीकारणारा पंतप्रधान देशामध्ये इतिहासात नोंद होईल, ते तुम्ही करावं असं जनतेचं मत आहे. तुम्ही काय करणार आहेत हे माहीत नाही, पण तुमचा पराजय झाला आहे हे मात्र निश्चित आहे. कारण 303च्या जागा 240वर अटकल्या आणि इथंच तुमची हार झालेली आहे. एवढंच बघूया तुम्ही सगळे मिळून सरकार कसं चालवतात ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचे मुख्य संपादक व खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचे संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.